सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक. आपण पाहताय महादूत न्यूज.
पाली खोपोली राज्य महामार्गावरील मोठ्याल्या खड्ड्यात वृक्षारोपण आंदोलन, हातात फलक घेऊन प्रशासनाचे वेधले लक्ष. पाली खोपोली राज्य महामार्ग वाहतूक व प्रवासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण मार्ग आहे. मात्र या महामार्गाची पावसाळ्यात अक्षरशः दुर्दशा झाली आहे. पाली खोपोली राज्य महामार्गावरील धोकादायक व जीवघेण्या खड्ड्यात नागरिकांनी शनिवारी दिनांक 19 रोजी वृक्षारोपण आंदोलन करून आपला आक्रोश व्यक्त केला. तसेच हातात विविध माहिती लिहिलेले फलक घेऊन प्रशासनाचे लक्ष वेधले व असंतोष दर्शवला. पाली सुधागड संघर्ष संस्था व नागरिकांनी पाली शहरातील व पाली खोपोली राज्य महामार्गावरील खड्डे या संदर्भात अर्ज विनंती व आंदोलनाद्वारे प्रशासनाचे लक्ष देखील वेधले आहे. मात्र ही समस्या सोडवली जात नसल्याने नागरिक संतप्त झाले होते. त्यामुळे पालीतील रस्ते व वाकण पाली खोपोली राज्य महामार्गावरील जीवघेणे खड्डे कायमस्वरूपी न भरल्यास शनिवारी दिनांक 19 रोजी या सर्व खड्ड्यात वृक्षारोपण आंदोलन केले जाईल. याबाबत संबंधित प्रशासनाला नागरिक व पाली सुधागड संघर्ष संस्था यांच्या वतीने निवेदन दिले होते. त्या अनुषंगाने पाली नगरपंचायतने लागलीच पालीतील रस्त्यांवरील खड्डे भरण्यास सुरुवात केली आहे. तसेच मोठे खड्डे सिमेंट कॉन्क्रीटद्वारे भरले आहेत. मात्र MSRDC Pali Khopoli राज्य महामार्गावरील खड्डे भरले नाहीत. त्यामुळे नागरिकांनी येथे आंदोलन केले. याने सुद्धा फरक पडला नाही तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि.